गुलाम बनवलं आणि गुलाम बनवून पूर्ण 150 वर्ष आपल्या या भारत देशामध्ये त्यांनी राज्य केले. व्यापारासाठी आलेले इंग्रज हे हळूहळू पूर्ण भारत देशामध्ये राज्यकर्ते बनले आणि राज्यकर्ते बनल्याच्या नंतर आपल्या भारत देशामध्ये आल्याच्या नंतर मग त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की आपण गुलाम बनवल्याच्या नंतर, जसं की आपण कोंबडीला दाणे टाकतो, दाणे टाकल्याच्या नंतर ती काय करते, आपल्या मागे येते. कुत्र्याला घास टाकतो, घास टाकल्याच्या नंतर कुत्रा आपल्या पाठीमागे येतो. त्याच पद्धतीने जर आपण भारतीय लोकांमध्ये जर फूट पाडली तर भारतीय लोक हे जाती जातीमध्ये विभागले जातील आणि विभागले गेल्याच्या नंतर आपण त्यांच्यावर राज्यकर्ते बनू शकतो. मग असं हे लक्षात आल्याच्या नंतर भारतामध्ये असे अनेक नेते प्रांत प्रांतामध्ये सत्याग्रह करू लागले, सत्याग्रहाबरोबरच आंदोलन करू लागले. पण या आंदोलनावर जी हुकुमशाही होती ती इंग्रज सरकारने हुकुमशाही केल्याच्या नंतर हे इंग्रज सरकार भारतीय लोकांवर अत्याचार करत होतं. दारिद्र्य, गुलामगिरी, त्याचबरोबर गरिबी या सर्वांनी ग्रासलेला जो आपला भारत देश होता, या भारत देशाला बळी पडणारे लोक हे त्यांच्या पुढे काय करावं हा प्रश्न होता. मग अशातच आपले बापूजी हे दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये आले आणि भारतामध्ये आल्याच्या नंतर मग भारतामध्ये असणारं दारिद्र्य, त्यानंतर वेगवेगळे जुलूम, अत्याचार, त्यानंतर आर्थिक जे पैशाची जी अडचण होती ही त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी मग आपल्या भारत देशामध्ये जे असहकार आंदोलन असेल, मिठाचा सत्याग्रह असेल, दांडी यात्रा असेल, अशा अनेक सत्याग्रह केले आणि सत्याग्रह करून आपल्या भारत देशातील लोकांना अहिंसेच्या मार्गाने लढण्याचा जो काय आहे लढा आहे, हा लढा त्यांनी उभारला. आणि मग असहकार आंदोलन होतं, हे असहकार आंदोलनामध्ये अहिंसक वळण लागलं. मग बापूजीचं मत काय मत होतं की आपण अहिंसेच्या मार्गाने लढायचं. मग लोकांनी काय केलं की कुठं गाड्या फोडा, त्याचबरोबर जे आपलं राज्यकर्ते आहेत हे राज्यकर्ते म्हणून आलेले जे लोक आहेत शासनावर दगडफेक करून ती मालमत्ता त्यांनी काय करायची, त्या नासधूस करायची. मग असं बापूजीचे हे तत्व नव्हते. मग त्यांनी काय केलं, अहिंसेच्या मार्गाने हा जो लढा होता तो त्या ठिकाणी थांबवला आणि असहकार आंदोलनाला त्या ठिकाणी काय केली, स्थगिती दिली. मग अशा या थोर नेत्यांचा जो मृत्यू आहे हा आपला 30 जानेवारी 1948 मध्ये, म्हणजे भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर अवघ्या एक वर्षानंतरच त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला. आणि मग या ठिकाणी असणारे आपले राष्ट्रपिता ज्यांना म्हणतो आपण राष्ट्रपिता, ही सुद्धा त्यांना दिलेली उपाधी आहे. आणि अहिंसेच्या मार्गाने लढा म्हणून, म्हणजे एक जर आपण त्यांचं एक तत्व होतं की आपण एक गालामध्ये कुणी मारली तर आपोआप दुसरा काय करायचा, गाल पुढं करायचा. आता त्यांनी तिचा अवलंब आपण करायचा नाही, कारण की पूर्वीचे लोक आणि आताच्या लोकांमध्ये, आता हे कलियुग आहे, या लोकांमध्ये आणि आताच्या लोकांमध्ये खूप फरक आहे. अशा या महा मानवास महात्मा गांधी म्हणजे मोहनदास करमचंद गांधी यांचा माझा कोटी कोटी प्रणाम. या ठिकाणी थांबतो, तुम्हाला सुद्धा खूप ऊन लागतंय. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आयोजकाचे मी धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी माझी वाणीला थांबतो. धन्यवाद.
खरोखरच सरांनी खूप सुंदर अशा या शब्दामध्ये मोहनदास करमचंद्र गांधी यांच्याबद्दल या ठिकाणी त्यांनी तुम्हाला सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. सर्वांना आतुरता लावलेली असते ती अध्यक्षीय भाषणाची. आपल्या शाळेचे पर्यवेक्षक तसेच आमचे सर्वांचे मित्र, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य श्री ठके सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय भाषण करावं.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माझे सहकारी मित्र श्री दिवाण सर, त्याचप्रमाणे माझे सर्व सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की काल महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती होती. परंतु ही जयंती दिवशी सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी असते, त्यामुळं आज ही जयंती आपण इथे साजरी करत आहोत. सांगायचं म्हटलं तर लालबहादूर शास्त्रीबद्दल मी थोडक्यात आपल्याला माहिती सांगतो आणि नंतर महात्मा गांधीजीबद्दल बोलतोय. लालबहादूर शास्त्री यांची सुद्धा जयंती होती आणि त्यांच्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती झाली पाहिजे. लालबहादूर शास्त्री आपल्या भारताचे दुसरे पंतप्रधान 1964 साली झाले. त्यांनी सुद्धा आपल्या ह्या देशाला स्वतंत्र करण्यासाठी खूप त्यांनी मेहनत केली आणि कसं उच्च विचारसरणी आणि खूप हुशार असं व्यक्तिमत्व होतं. परंतु काही वर्षांनीच त्यांचं सुद्धा विषप्रयोग झाला आणि त्यांच्या त्याच्यामध्ये निधन झालं आणि त्यांचा कार्यकाळ संपला. परंतु मरणोत्तर त्यांना भारतरत्न पुरस्कार आपल्या सरकारने जाहीर केलं. त्याच्यानंतर सांगायचं म्हटलं तर महात्मा गांधीजी यांच्याबद्दल आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महात्मा गांधीजींनी आपल्या देशासाठी काय केलंय. त्या व्यक्तीने आपल्या देशासाठी एवढं काय केलंय की आज प्रत्येक दिवशी आपण त्या व्यक्तीचा फोटो पाहत असतो आणि तो कशावर पाहतो हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. कारण आपल्या भारतीय चलनावर महात्मा गांधींचा फोटो आपल्याला बघायला मिळतोय. आणि विचार करा की त्यावेळेस अनेक क्रांतिकारक होऊन गेले, अनेक समाज सुधारक होऊन गेले, मग महात्मा गांधींचाच फोटो का?
तर महात्मा गांधीजींनी काय केलं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यांनी बघितलं तर अहिंसेचे ते एक प्रतीक म्हणून त्यांना मानलं जातं. ज्यावेळेस भारत देशामध्ये आपल्या ब्रिटिशांची सत्ता आली आणि ब्रिटिशांना आपल्या देशातून हाकलून लावायचे म्हणून दोन गट तयार झाले. एक झाला जालमतवादी आणि एक झाला मवालमतवादी. आणि मवालमतवादी म्हटलं तर महात्मा गांधीजी आणि जालमतवादी म्हटलं तर लालबहादूर शास्त्री. कारण लालबहादूर शास्त्री यांचे विचार वेगळे होते आणि विचार वेगळे होते. महात्मा गांधींचे विचार काय होते की देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं, परंतु अहिंसेच्या मार्गाने. कोणत्याही प्रकारची हिंसा करायची नाही, कोणत्याही व्यक्तीला मारायचं नाही, कोणत्याही व्यक्तीला बोलायचं नाही, मग ते ब्रिटिश असो अथवा कोणी असू दे. अशा प्रकारे ज्यावेळेस झालं, परंतु लालबहादूर शास्त्रींना ही गोष्ट मान्य होती. त्यांनी काय म्हटलं की जर आपण ब्रिटिशांशी शांतपणे जर वागलो तर ब्रिटिश कदाचित आपल्या देशातून कधीच जाणार नाही. आपल्या किती जरी पिढ्या इथून येऊन गेल्या तरी ब्रिटिश आपल्या भारतामध्येच राहतील. म्हणून त्यांनी हिंसेचा मार्ग पत्करला. आणि आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस ब्रिटिश आपल्या भारतातून निघून गेले ते हिंसेच्या मार्गानेच निघून गेले, कारण अनेक क्रांतिकारक यांनी हिंसेचा मार्ग पत्करला आणि त्या जुलमाला घाबरून ब्रिटिश आपल्या देशातून निघून गेले. आज महात्मा गांधींचा पोशाख जर आपण बघितला तर साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी असं त्यांचं राहणीमान होतं. जर त्यांनी बघितलं तर फक्त एकच ते धोती घालायचे. आणि ते का घालायचे? जर महात्मा गांधींचा जर आपण घरचा विचार केला तर त्यांची घरची परिस्थिती अत्यंत चांगली होती. ते चांगलं अंग भरून कपडे घालू शकत होते, त्यांना स्वातंत्र्यात भाग घेण्याची कोणती आवश्यकता पण नव्हती. पण ज्या वेळेस त्यांनी आपल्या लोकांकडे बघितलं, आपल्या लोकांचं दारिद्र्य बघितलं, कारण आपल्या लोकांना पूर्ण अंग भरून कपडे घालायला मिळत नव्हते. आणि ज्या दिवशी हे त्यांनी पहिले बघितलं त्या दिवसापासून त्यांनी अंग भरून कपडे घालण्याचं सोडून दिलं. महात्मा गांधीजी सुरुवातीला दक्षिण आफ्रिकेमध्ये राहत होते. त्याच्या अगोदर ते इंग्लंडला एक वकील म्हणून काम करायचे. जर त्यांनी इंग्लंडला जरी वकील म्हणून काम केलं असतं तर चांगल्या पैशांची नोकरी मिळाली असती. परंतु देशामध्ये आपल्या लोकांचं होणारे हाल आणि ब्रिटिशांनी चालवलेला जुलूम ह्या गोष्टींना पाहून महात्मा गांधीजी पुन्हा आपल्या भारतामध्ये आले आणि भारतात आल्यानंतर मात्र अहिंसेच्या मार्गाने आपल्या देशाची सेवा करण्याची सुरुवात केलं. त्याच्यानंतर ते राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष सुद्धा झाले. अनेक प्रकारची दांडीयात्रामध्ये त्यांनी सहभाग घेतला. आपण बघितलं की दांडीयात्रा 141 किलोमीटर ते दांडीयात्रेत जाऊन त्यांनी आपला मिठाचा सत्याग्रह केला. कारण मीठ याच्यावर सुद्धा त्यावेळेस ब्रिटिश सरकारने कर लादला होता आणि ब्रिटिश सरकारने या गोष्टीवर कर लादल्यामुळे काय झालं होतं, मीठ ही जीवनावश्यक वस्तू होती आणि ती वस्तू बनवण्यासाठी कोणत्या प्रकारचा जास्त खर्च येत नव्हता, तरी आपल्या लोकांना त्याचे पैसे द्यायला लागायचे. आणि या सर्व गोष्टी बघितल्यानंतर मात्र महात्मा गांधीजींनी अहिंसेच्या मार्गाने जाऊन आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. परंतु काही एका वर्षानंतरच सरांनी सांगितलं की नथुराम गोडसे या एका युवकाने महात्मा गांधींची हत्या केली आणि त्या हत्येचं कारण होतं भारत आणि पाकिस्तान हे एका देशावर म्हणजे आपल्या भारतापासून पाकिस्तान अलिप्त झाला होता. कारण त्यावेळेस महात्मा गांधींच्याकडे कोणत्याही प्रकारचा पर्याय राहिला नव्हता. कारण देशामध्ये मुसलमान आणि हिंदू यांच्या इतक्या दंगली चालू झाल्या होत्या तर दिवसाला 1000-2000 लोक मारले जायची. मग महात्मा गांधींच्यावर पर्यायच नव्हता. जर त्यांनी त्यावेळेस जर भारताला पाकिस्तान म्हणजे भारतातून पाकिस्तान जर अलग केलं नसतं तर अनेक लोकांचं, निरपराध लोकांचं बली गेलं असतं आणि त्यामुळे भारत आणि पाकिस्तान अलग झाला. परंतु याचा राग मनात धरून नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधींची हत्या केली आणि महात्मा गांधींचं जे पर्व होते ते संपलं. आता जास्त वेळ पण झालेला आहे आणि तुम्हाला ऊन पण लागतोय. पुन्हा एकदा मी महात्मा गांधी जयंतीच्या आणि लालबहादूर शास्त्री जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं भाषण थांबवतो.
धन्यवाद सर. ज्यांच्या वाणीला पूर्णविराम नाहीत असे असे जे मार्गदर्शक म्हणून नेहमी खंबीरपणे आपल्याला साथ देतात असे हिरामनजी ठके सर यांचं परत एकदा आपल्या या शाळेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करायचे. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी सरांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं आणि आपल्याला सुंदर असं मार्गदर्शन केलं, सुंदर असं अध्यक्ष भाषण केलं, त्यासाठी ठके सरांचं आपल्या शाळेच्या वतीने या ठिकाणी आभार जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये करायचे आहे. तसेच आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खोसे सर यांनी देखील आपल्याला सुंदर अशा प्रकारे मार्गदर्शन केलं व कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी खोसे सरांचे देखील आपल्या शाळेच्या वतीने आभार व्यक्त करीतो. त्याचबरोबर माझ्या सर्व सहकार्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल सहकार्याचे देखील आभार व्यक्त करीतो. आणि तुमच्या या कार्यक्रमाचा मेन केंद्रबिंदू असतात ते विद्यार्थी असतात. विद्यार्थी एवढं ऊन होतं, या उन्हामध्ये आपला हा कार्यक्रम पूर्ण आत्मसात केला आणि न हलता, न डोलता आणि न बोलता हा कार्यक्रम पूर्ण पार पाडला, त्याबद्दल तुमचं तुमच्याच जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये तुमचं एकदा स्वागत करा. आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. एक साथ खडे खडे.